नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे अंगापूरच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी अंगापूरच्या मैदानामध्ये आल्यानंतर एक आपल्याला गटपास बैल भेटलेला आहे. आपण थोडक्यात मुलाखत घेऊया, जाणून घेऊया काय आहे आणि कशा प्रकारे तो धावपट्टीला चपळ आहे, काय आहे. नमस्कार, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव ऋतिक रविकांत जाधव, गाव रणसिंगवाडी.
Vikas Nale यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि थोडक्यात आम्हाला एक तुमची छोटीशी बाईट मुलाखत घ्यायची आहे.
हां,
तर काय आहे तुमच्या लाडक्या बैलाचं नाव?
लाडक्या बैलाचं नाव आहे बाजी.
बाजी. बाजी हा तुमचा खरेदी आहे की घरच्या गायचा आहे?
नाही, घरच्या गायचा आहे.
हा तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा नाद केव्हापासून लागला?
आता जवळजवळ 6-7 वर्ष झाली.
7वं वर्ष आहे मित्रांनो, आपण जाणून घेतोया. हा पारंपरिक लागलेला का तुम्हाला फक्त असं एक पारंपरिक आहे?
नाही नाही, पारंपरिक आहे.
ह्याच्या अशा प्रकारची दावणीला तुमचे किती बैल आहेत?
तीन आहे ती. शिव 2 नंबर आहे, ह्याच्यानं मोठा ह्याचा भाऊ एक आहे आणि बारका भाऊ एक आहे.
तीन आहेत. काय बैलांची नावं काय आहेत?
ह्याच्या मोठ्या भावाचं नाव आहे सूरज आणि बारक्या बैलाचं नाव आहे काय नाव? बबल्या.
बबल्या. ही
आईच्या इथे. हां, तिन्ही बी.
एकाच आईची इथं.
हां,
तर ते पण मैदानामध्ये असतात का?
असतात की.
काय सांगाल ह्याच्याबद्दल? एक ठळक वैशिष्ट्य काय आहे ह्या बैलाचं?
वैशिष्ट्य याला जर पायरा लागला नाही, बैल पुरला ना, तर त्यानं कधीच मार खाल्ला नाही आज पावतर. ज्या दिवशी बैल लागेल त्या दिवशी तो 100% गट पास करतो, तेवढा विश्वास आहे आमचा देव. फक्त पायऱ्या वाचून थोडा कुठंतरी अंधारात आहे.
म्हणजे गोळीसारखा धोका देणारा.
हो, काय विषयच नाही.
आता आपण पाहतोय बिग बॉसमध्ये धमाका चाललेला आहे, गोळीगत धोका काय ही ते असं काय तुम्हाला भेटला का कुठल्या बैलांनी कोणाला तुम्हाला आतापर्यंत असं त्याच्यामुळं बाबा माझी हार झाली असं काय?
हो, असं नाही, कोणाला नावं ठेवायची नाहीत.
बर
कसं आहे, तो बी नंदी पळतो, आपलाही पळतो.
बर,
कुठला मोहरं पळतो, कुठं मागं कोण मागं पळतो, असं असतंय ना.
खूप छान. ह्या वाक्यासाठी तुम्हाला मी धन्यवाद देतो.
हां.
जाणून घेण्याचा प्रयत्न केला काय सांगतात का, पण नंदी आहे. खूप छान असा हा शब्द ह्यांना मला या ठिकाणी भेटलेला आहे. ह्या ठिकाणी दुसरे आहेत त्यांचे बंधू, आपण जाणून घेऊया. भैया नाव सांगा,
सचिन मसुडे, गाव रणशिंगवाडी.
काय सांगाल ह्याच्याबद्दल?
हा बैल म्हणजे असा आहे, घरी एका दाव्यावरती असतो, मारत नाही काय नाही, एकदम शांत स्वभावाचा आहे. पण मैदानात आल्यानंतर लय मस्ती करतो. आजपर्यंत ज्याला ह्या बैलाला बैल लागला ना, आम्ही कधीच असं माघार गेलो नाही, गटपास होऊनच गेलो. पण आजपर्यंत आम्हाला बैलच भेटत नाही त्यासारखा त्या पळणारा, त्यामुळे आम्ही अंधारात आहे पायऱ्या वाचून.
पायऱ्या वाचून बैल अंधारात आहे. पायऱ्या आपल्या Vikas Nale चॅनलवरून जर व्यक्तींना करायचा असेल आपल्या बैलासोबत तर आपला काय संपर्क,
हां, संपर्क नंबर देतो की.
मोबाईल नंबर सांगा.
हां, मोबाईल नंबर देतो, थांबा.
आणि तुम्ही पायऱ्यासाठी संपर्क साधा.
8625889747.
कोणाचा नंबर आहे हा?
हा मोठ्या भावाचा नंबर आहे, मालकाचा स्वतः.
ह्या नंबरला संपर्क साधा आणि आपला पायरा ठरवून मैदान फिक्स करा. आपलं नाव सांगा बाबा.
माझं नाव दादा गंगाराम शिंदे.
काय म्हणजे बैलाविषयी काय माहिती सांगाल, काय नवीन?
बैल चांगलाच आहे बैल, म्हणजे तसं आत्तापर्यंत बैलाची वड एखाद्या बैलानं काढलं, आमच्या ताकदीनुसार पायऱ्या झालं, त्या पद्धतीच्या बैलाची आत्तापर्यंत काय वड निघालेली नाही की काय नाही, बैलानं वड काढले असा विषय झालेला नाही. ह्याच्यापेक्षा भरपूर वड काढणार आहे ती, पण आपण तिथपर्यंत पोचलो नाही.
अंगापूरच्या मैदानात तुम्ही गटपास आहात, मग बैलाला असं खुराक खाद्य काय आहे?
हे डाळ आहे, कपरी पेंड आहे, मकाचून आहे, एवढंच.
असं काय अजून खायला वगैरे आता वाला चारा वगैरे काय अजून?
वला चारा मका आहे, मकाची कणसं बिणसं घालतो. दुसरे 2-3 बैल आहेत ना, 3 बैलाला बी एवढं खाद्य पुरवत नाही ना जास्त करून.
तिन्ही बैलांना एकच खाद्य असतं का फक्त शर्यतीच्याच बैलांना हे खाद्य दिलं जातं काय?
हो, एक नाही नाही नाही, शर्यती तिन्ही बी शर्यतीची आहे ती बैल, तिन्ही शर्यतीची आहे ती.
तिघांना देखील समान खाद्य, समान सर्व काय.
हो, समान. हो हो हो.
आपण पाहिलं जातं की आज तुझं केलं जातं शर्यतीच्या बैलाला असं काय वेगळं,
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही काय
आणि मशागतीच्या बैलांना वेगळं असं काहीतरी असतंय एकच.
नाही, तसं काय नाही, तसं काय नाही. ते म्हणजे एक लहान आहे का नाही, त्याला वाज कमी चारतो, पण ह्याचा मोठा भाव सुरजा म्हणून नाही, तर सुरजाला ना बाजाला एकसारखा चारतो बसतो.
तर आपण पुन्हा या ठिकाणी आलेलो या. तुम्हाला आत्ता कुठल्या बैलासोबत, नामांकित बैलासोबत पाहण्याची इच्छा आहे का?
नामांकित नाही, फक्त बैलाला बैल पुरावा असा कोणी जरी कॉन्टॅक्ट केलं ना तरी आम्ही बैल 100% द्याबर पळवू. असं नाही की टॉपचाच पाहिजे, मोरचा अंधारात असला तरी चालतोय आम्हाला, फक्त तो बैलाला बैल पुरला पाहिजे.
आज मैदान आहे.
त्या ताकदीचा पाहिजे आणि त्यानं त्याच्या कॅपॅसिटीवरती मैदानाला किंवा पुढच्याला चितपट करण्याची त्यांची पात्रता पाहिजे.
हां,
भलं मग तुम्ही कुठलं हे वायदे वगैरे काय घेता का थोडक्यात?
नाही, वायदी बिदी काय घेत नाही, पण आम्ही दिली भरपूर.
वायदी या ठिकाणी घेतली जाणार नाही. संपर्क साधा आणि महत्त्वाचं गटपास झालेला आहे. जरी कोणाला पायरा हवा असेल तर नंबरवर संपर्क साधा आणि बैलगाडी शर्यतीला बैल मिळण्याचा एकमेव
चालतंय, कधी देऊ काय असं नाही की आजच गट पास केला आहे.
ठिकाण. दुसरा एक नंबर सांगा तुमचा.
74 98 36 54 94.
ह्या नंबरला देखील आणखी पुन्हा संपर्क साधा आणि या ठिकाणी थांबतो आणि व्हिडिओ पहा. Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दाखवलं जातंय. नमस्कार. वेळात वेळ काढून आपण चांगली माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.